म्हणजे राज्य निवडणूक आयोगाने जे काम करून ठेवलं होतं वाढीव सदस्य संख्येनुसार, त्याच्याप्रमाणे जर समजा आपल्याला निवडणुका घ्यायच्या तर त्या लवकरात लवकर होऊ शकतात. पण सगळी प्रक्रिया जर नव्याने करायची तर मग साधारणतः राज्य निवडणूक आयोगानेच वेळोवेळी सांगितलंय की त्यांना 3 ते 6 महिन्याचा वेळ लागतो कमीत कमी सगळी प्रक्रिया नव्याने करायला. त्यानंतर सगळ्या जिल्हा परिषद
म्हणजे राज्यात आत्ता जितक्या महापालिका अस्तित्वात आहेत त्या सगळ्यांची निवडणूक रखडलेली आहे.
सगळ्यांच्या निवडणुका रखडल्या त्या सगळ्या घ्यायच्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाला ते सुद्धा ठरवायचं आहे की हे प्रभाग रचनेचे आता अधिकार राज्य सरकारकडे राहतील का आयोगाकडे राहतील.
ओके. बरोबर. म्हणजे राज्य निवडणूक आयोगाला पण या निवडणुकांचं काही पडलेलं नाहीये.
पण आता झालं असं आहे की केंद्रीय निवडणूक आयोग जे आहे तेवढं राज्य निवडणूक आयोग सक्षम नाहीये.
नमस्कार, मी Prashant Kadam. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर आता सगळ्यांना उत्सुकता आहे ती म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची. खरं तर देशाच्या इतिहासामध्ये जे आजवर घडलेलं नाहीये ते महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. जवळपास 5-5 वर्ष काही ठिकाणी आणि मुंबई महानगरपालिकेसारख्या ठिकाणी तर जवळपास 2 वर्षांपेक्षा अधिक काळ या महापालिकांच्या निवडणुका रखडलेल्या आहेत आणि त्याला कारण ठरलं ते म्हणजे सुप्रीम कोर्टातली एक केस. आता जेव्हा महायुतीचं सरकार राज्यामध्ये आलेलं आहे त्याच्यानंतर आपसुकपणे आता महानगरपालिकेच्या निवडणुका होणार, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार याच्याबद्दलची चर्चा सुरू झालेली आहे. त्याच्याबद्दल जाहीर वक्तव्य सुद्धा होत आहेत. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिर्डीतल्या भाजपच्या शिबिरात बोलताना असं सांगितलं की पुढच्या 3-4 महिन्यामध्ये महानगरपालिका निवडणुका पण होऊ शकतात. या जानेवारीच्या अखेरीस सुप्रीम कोर्टातला मार्ग जो आहे तो मोकळा होईल. आता खरं तर ही गमतीची गोष्ट आहे की ज्या गोष्टीचं उत्तर सुप्रीम कोर्टाला इतके वर्ष सापडलेलं नाहीये आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबद्दलची याचिका गेल्या 2 वर्षांपासून कुठलीही सुनावणी न होता केवळ लांबणीवरती पडत होती. इतक्या महत्वाच्या प्रश्नावरती केस ऐकायला सुप्रीम कोर्टाला वेळ नव्हता. त्या सुप्रीम कोर्टाकडून आता मात्र सगळं काही क्लिअर होणार आहे अशी भाषा राज्यकर्ते करतायत. म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या आधी राज्यकर्त्यांना हे माहिती आहे कसं, हा याच्यातला प्रश्न आहे. पण आता एक कॉमन सेन्स म्हणा किंवा एक जनरल नॉलेज म्हणून लोकांना असं वाटतंय की आता या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. त्या कधी होतील, अगदी पुढच्या 3-4 महिन्यात होतील का, की सुप्रीम कोर्टातली प्रक्रिया बघता त्याला अजून काही वेळ लागेल, हे सगळं आपण नीट जाणून घेणार आहोत. मला माहिती आहे की हा सगळा प्रश्न जो आहे तो महाराष्ट्रातल्या तमाम कार्यकर्त्यांच्या मनातला आहे, कारण आमदार खासदारांची निवडणूक झाली पण स्थानिक पातळीवरती हक्क देणाऱ्या या निवडणुकांचं काय, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे आज आपण एकतर पहिल्यांदा हे समजून घेणार आहोत की पेच इतक्या वर्षांपासून फसलाय कुठे, आता असं काय झालंय की अचानकपणे सगळं मोकळं होणार आहे आणि कोर्टाची टाइमलाईन बघता 22 जानेवारीला पुढची सुनावणी आहे. त्याच्यामध्ये काय होऊ शकतं, किती पटकन जर सुप्रीम कोर्टानं होकार दिला तर निवडणुका होऊ शकतात, हे सगळं नीट जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आता या संपूर्ण प्रकरणामध्ये याचिकाकर्त्यांचे वकील ॲडव्होकेट देवदत्त पालोदकर आहेत. आणि तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की आम्ही याच्या आधी सुद्धा आपल्याच यूट्यूब चॅनलवरती भेटलेलो पण आहोत आणि स्थानिक स्वराज्य संस्था महाराष्ट्रामध्ये का होत नाहीयेत याच्याबद्दलचा एक गंभीर प्रश्न सुद्धा आपण उपस्थित केलेला होता, त्याच्याबद्दल वेळोवेळी चर्चा केलेली आहे. पण आता सरकार बदललेलं आहे, म्हणजे निवडणुका लागल्यानंतर जो निकाल आलेला आहे त्याच्यानंतर आता या सगळ्या केसचे पॅरामीटर सुद्धा बदलतात, त्यामुळे नव्यानं चर्चा खूप आवश्यक आहे. वकील साहेब, राजकीय दृष्ट्या भाषणं तर होऊ लागलेली आहेत आणि आता 22 जानेवारीला सुप्रीम कोर्टामध्ये केस आहे. या केसमध्ये म्हणजे 22 तारखेला नेमकं अपेक्षित काय आहे आणि किती लवकर हा सगळा मार्ग जो आहे तो मोकळा होऊ शकतो? थोडंसं आपल्याला म्हणजे आपले प्रेक्षक पण विसरले असतील की आता नेमकं कशामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत नाहीयेत, त्याच्यातले कायदेशीर मुद्दे काय आहेत, याची पण आपण रिव्हिजन करूच. पण 22 तारखेला नेमकं काय होऊ शकतं थोडक्यात?
22 तारखेला सुप्रीम कोर्टासमोर जे 2-3 मुद्दे आहेत ज्याच्या आधारे या केसचा निकाल लागू शकतो, तो सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे 92 नगरपालिकांमधला ओबीसी आरक्षणाचा प्रश्न एक आहे, ज्याच्याविषयी राज्य सरकारचं म्हणणं असं आहे की पूर्वी सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं की आपल्याला आठवत असेल की ओबीसीच्या आरक्षणाला सुप्रीम कोर्टाने स्थगिती दिली होती, कारण ट्रिपल टेस्ट झालेली नव्हती, ती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ओबीसीचं आरक्षण देऊ नका असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं होतं. नंतर ते सर्वोच्च न्यायालयाने तर बांठिया कमिशनचा अहवाल सर्वोच्च न्यायालयासमोर आला, त्यांनी तो मान्य केला, पण तोपर्यंत 92 नगरपालिकांच्या इलेक्शनचा प्रोग्राम हा जाहीर झाला होता की त्यात ओबीसींना आरक्षण देण्यात आलेलं नव्हतं. सरकारचं म्हणणं आहे की आम्हाला त्याच्यामध्ये ओबीसीचं आरक्षण तुम्ही देण्यास अनुमती द्या. त्याचा एक रिव्ह्यू पिटिशन आहे, त्याच्यावर एक 22 तारखेला निर्णय होणं बाकी आहे. दुसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा 22 तारखेला असा चर्चेला किंवा ज्याच्यावर आर्ग्युमेंट होऊ शकतं की पूर्वीच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही जागा आहेत, जे वार्ड आहेत, जे प्रभाग आहेत, तर ते पूर्वी 2011च्या जनगणनेनुसार, मी मुंबई व्यतिरिक्त इतर महाराष्ट्राचं सांगतो, जिल्हा परिषदा, पंचायत समिती, नगरपालिका आणि नगरपंचायती यांच्या संदर्भामध्ये, की पूर्वी 2011च्या जनगणनेनुसार जे आहे ते प्रभागांची किंवा सदस्य संख्या ठरवली गेलेली होती. आता काय होतं की दर 10 वर्षांनी जनगणना होते आणि त्याच्यानंतर मग जशी लोकसंख्या वाढली तशी प्रभागांची संख्या वाढते. पूर्वीच्या सरकारने केलं होतं असं की त्यांनी जनगणनेचे आकडे जे आहेत ते उपलब्ध नाही आहेत, पण प्रतिनिधित्व मिळावं म्हणून त्यांनी जागा वाढवल्या होत्या 10%. त्याच्या आधारे राज्य निवडणूक आयोगाने पुढची कारवाई सुरू केली होती. आता नवीन सरकारने काय केलं की या जागा जनगणनेचे आकडे आता उपलब्ध नाहीये, त्यामुळे जोपर्यंत ते उपलब्ध होत नाही तोपर्यंत आपण जागा वाढू नये म्हणून त्यांनी एक कायदा केला होता. त्यामुळे जनगणनेचे जे काही आकडे येत नाही तोपर्यंत आता त्या पूर्वीची स्थिती त्यांनी रिस्टोअर केली. त्या कायद्यामुळे झालं असं की पूर्वीची केलेली राज्य निवडणूक आयोगाने सगळी प्रक्रिया जी आहे ती आता रद्दबातल ठरून आता नव्याने प्रभाग रचना सगळी करायला लागेल. आणि आता सर्वोच्च न्यायालयाला आता जे काय आहे आदेश द्यावे लागतील की पूर्वीच्या प्रभाग रचनेप्रमाणे किंवा वाढीव संख्येप्रमाणे निवडणूक घ्यायची का नवीन कमी केलेल्या सदस्य संख्येप्रमाणे, त्यावर ठरेल की किती लवकरात लवकर या निवडणुका होतील. हे प्रश्न ऐरणीवर आहेत. मुख्यतः ओबीसीचा जो प्रश्न,
म्हणजे म्हणजे थोडक्यात असं दिसतंय की ओबीसींचा जो प्रश्न आहे तो निकालात निघालेला आहे, त्याच्याबद्दल आता काही फारसं राहिलेलं नाहीये. पण प्रभाग रचना कुठली, म्हणजे जर निवडणुका होणार असतील तर त्या कुठल्या प्रभाग पद्धतीनुसार होणार, आणि त्याच्यात पण मला वाटतं म्हणजे हे गेम अशी आहे की महाविकास आघाडी सरकार असताना त्यांनी जागा वाढवलेल्या होत्या, या सरकारनं नंतर एक अध्यादेश आणून त्या कमी केल्या. आता कुठल्या रचनेनुसार त्या होत आहेत याच्यावरती हे सगळं असणार. मला फक्त सांगाय की 22 तारखेला निकाल काय येऊ शकतो, किंवा म्हणजे निकाल तर लांबची गोष्ट, समजा स्टे उठला तर पुढची प्रक्रिया किती वेगानं होऊ शकते?
नाही, जर पूर्वीच्याच प्रभाग रचनेप्रमाणे म्हणजे राज्य निवडणूक आयोगाने जे काम करून ठेवलं होतं वाढीव सदस्य संख्येनुसार, त्याच्याप्रमाणे जर समजा आपल्याला निवडणुका घ्यायच्या तर त्या लवकरात लवकर होऊ शकतात. पण सगळी प्रक्रिया जर नव्याने करायची तर मग साधारणतः राज्य निवडणूक आयोगानेच वेळोवेळी सांगितलंय की त्यांना 3 ते 6 महिन्याचा वेळ लागतो कमीत कमी सगळी प्रक्रिया नव्याने करायला. आणि एक आपण थोडंसं जर लक्षात असं घेतलं की आजच्या घडीला जे आकडे आहेत तर त्या सगळ्या 29 महानगरपालिका म्हणजे पूर्वीच्या 27 आणि जालना आणि इचलकरंजी जी नवीन झाली ती, या सगळ्यांच्या निवडणुका प्रलंबित आहेत, त्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर सगळ्या जिल्हा परिषद
म्हणजे राज्यात आता जितक्या महापालिका अस्तित्वात आहेत त्या सगळ्यांची निवडणूक रखडलेली आहे.
सगळ्यांच्या निवडणुका रखडल्या, त्या सगळ्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर 34 जिल्हा परिषद आहेत, म्हणजे नागपूर, पालघर एक फेब्रुवारीमध्ये, बाकी विदर्भातल्या 4 आता धुळे, नंदुरबार सगट विदर्भातल्या 2 आहेत, अशा त्या जानेवारीमध्ये त्यांची टर्म जाते. म्हणजे जवळपास 34 जिल्हा परिषदांच्या पूर्ण निवडणुका घ्यायच्या आहेत. त्यानंतर पंचायत समित्या आहेत सगळ्या, त्या सुद्धा जवळपास 300च्या पुढे पंचायत समिती आहेत. नगरपालिका ज्या आहेत तर त्या 200च्या पुढे आहेत, म्हणजे जवळपास 225च्या पुढे नगरपालिकांच्या निवडणुका आहेत. त्यानंतर नगरपंचायत, एवढा मोठा आकडा आहे. त्यामुळे एवढ्या सगळ्या निवडणुकांची प्रक्रिया एकाच वेळी करणं थोडंसं प्रशासनाला सुद्धा अवघड होतं, आयोगाला सुद्धा ते एक मोठं चॅलेंज असेल. कारण आपण पाहिलं असेल यापूर्वी फेज फेज मध्ये निवडणुका व्हायच्या सगळ्या.
बरोबर. नाही, आता जर समजा म्हणजे निवडणूक आयोगानं सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये म्हणजे निवडणूक आयोगाचे अधिकार जे आहेत प्रभाग रचनेचे ते सरकारनं आधी काढून घेतले होते मग या सरकारच्या काळामध्ये मला वाटतं. मग आता जर तातडीनं निवडणुका घ्यायच्या असतील तर तुमच्या मते प्रभाग पद्धती आधीचीच असेल?
त्याचं कारण असं आहे की आपल्याला आठवत असेल, आपण त्यावेळी सुनावणीच्या दरम्यान बरेच आपण ब्लॉग्स केलेले आहेत. ज्यावेळेस हे सर्वोच्च न्यायालयासमोर प्रकरण चालू होतं त्यावेळी झालं असं होतं की ओबीसींना एक त्यांच्या आरक्षणाला सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिली होती की ट्रिपल टेस्ट झाल्याशिवाय तुम्हाला हे देता येणार नाही. मग त्यातनं एक राजकीय पेचप्रसंग निर्माण झाला. मग त्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या असेही सर्वोच्च न्यायालयाचे आदेश होते. मग यातनं मार्ग काढण्यासाठी केलं काय की वेळोवेळी सरकारने, तत्कालीन सरकारला ओबीसीच्या आरक्षणाशिवाय निवडणुका घेणं थोडंसं राजकीयदृष्ट्या अवघड असावं म्हणून वेगवेगळ्या मार्गाने त्यांनी काय केलं, अध्यादेश काढले किंवा आदेश काढले. त्यातला एक महत्वाचा आदेश असा होता, अध्यादेश असा होता की त्यांनी राज्य निवडणूक आयोगाचे जे अधिकार आहेत प्रभाग रचनेचे तेच काढून घेतले होते. ते साधारणतः मार्च 2022 मध्ये. त्यानंतर जुलै ऑगस्टमध्ये जे 4 ऑगस्टला जे नवीन अध्यादेश नवीन सरकारने आल्यावर काढले, त्यांनी राज्य निवडणूक आयोगाचे जे अधिकार आहेत तर त्यावर थोडीसे त्यांनी कंट्रोल आणला, त्यांचे अधिकार बरेचसे प्रभाग रचनेचे स्वतःकडे घेतले. आता सर्वोच्च न्यायालयासमोर हे दोन्हीही अध्यादेश आव्हानित आहेत, दोन्ही कायदे आव्हानित आहेत. सर्वोच्च न्यायालयाला ते सुद्धा ठरवायचं आहे की हे प्रभाग रचनेचे आता अधिकार राज्य सरकारकडे राहतील का आयोगाकडे राहतील, राज्य निवडणूक आयोगाकडे.
ओके.
हा पण एक महत्वाचा सुनावणीतला मुद्दा असेल.
बरं. पण आता म्हणजे पुढं काय होऊ शकतं हे तर आहेच, पण मुळामध्ये हा कायदेशीर पेच जो आहे तो इतका मोठा होता की ज्याच्यावरती खरं तर म्हणजे निर्णय घ्यायला इतका वेळ लागावा. आणि 2021 मध्ये हे सगळं प्रकरण सुप्रीम कोर्टात आलेलं होतं. मग आपण गेले 1.5 वर्ष आपण फक्त फोनवरती बोलायचो की आज तारीख आहे पण आज काय सुनावणी होईल असं वाटत नाहीये. असं करत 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 आपण त्या तारखा मोजत गेलो आणि एकही दिवस कामकाज होऊ शकलेलं नाहीये. म्हणजे किमान एक दिवस कामकाज झालं असतं तरी सुद्धा काही ठिकाणी मार्ग मोकळा होऊ शकला असता. आणि सुनावणीच्या दरम्यान मग एकदा सुप्रीम कोर्ट हेच सांगत होतं की तुम्ही पावसाची चिंता का करता, पावसाळ्यात पण निवडणुका झाल्या पाहिजेत, त्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार होतं, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. पण हा पेच जो आहे तो इतका गंभीर होता का की ज्याच्यावरती वेळ इतका लागावा?
नाही, हा पेच जो आहे खरं सांगायचं तर तसं जर पाहिलं तर किशन सिंग तोमर यांचं जे सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे त्याच्यामध्ये क्लिअर कट त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामध्ये असं होतं की मतदार याद्यांमध्ये काही गफलत झालेली होती. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं जे असेल ते असेल, बरोबर असेल चुकीचं असेल, तुम्ही पुढंच घ्या, तुम्ही 5 वर्षाची जी कालमर्यादा आहे ती ओलांडता कामा नये.
बरोबर.
ज्या काही करेक्शन असतील, जे काही असतील ते तर मतदार याद्यांच्या करेक्शनचा प्रश्न होता, प्रभाग रचना बदलली होती. सर्वोच्च न्यायालयाने म्हणजे सगळं पुढे ज्या सध्या प्रक्रिया चालू आहे तिच्यात तुम्ही हस्तक्षेप करायचा नाही, तुम्ही त्याच्या आधारे निवडणुका घ्यायच्या. तेच सर्वोच्च न्यायालयाने 2022 ला सुद्धा स्पष्ट केलं की जे राज्य सरकार कायदे आणेल ना हे भविष्यातल्या निवडणुकींसाठी लागू राहील. सध्या चालू असलेली जी काही पद्धत आहे किंवा जी काही प्रक्रिया आहे तिला आपण हस्तक्षेप करून निवडणुका पुढे ढकलू शकत नाही. म्हणजे पण दुर्दैवाने असं झालं की या प्रक्रियेला कायम वेळ लागला. आता याच्यात झालं असं की राज्य निवडणूक आयोगानेच एक अर्ज केलाय आता सर्वोच्च न्यायालयासमोर. त्यांनी सांगितलं की पूर्वीच्या कायद्याप्रमाणे जागा वाढल्या, आम्ही काम करून ठेवलेलं आहे, आता नवीन याच्याप्रमाणे जागा कमी झाल्या आहेत, आता तुम्हीच आम्हाला आदेश द्या की आम्ही कशा पद्धतीने निवडणुका घ्यायच्या. कारण सर्वोच्च न्यायालयाने त्यांना मुभा दिली होती की जर समजा काही तुम्हाला अडचणी आला वेळेत निवडणुका घ्यायला तर तुम्ही आमच्याकडे अर्ज करा. पण तो अर्ज सुद्धा जो आहे तो 1.5 वर्षापासून सुनावणीसच आलेला नाही अजून. त्याच्यावर जरी सुनावणी झाली असती तरी बऱ्यापैकी मार्ग मोकळा झाला असता.
बरोबर. म्हणजे राज्य निवडणूक आयोगाला पण या निवडणुकांचं काही पडलेलं नाहीये जणू काही, म्हणजे की निवडणुका होत नाहीये तर त्याच्या संदर्भात काही सुप्रीम कोर्टात हालचाल केली पाहिजे, आपल्या वतीनं काय तयारी आहे हे त्यांनी सांगितलं पाहिजे. सरकार भले आपलं काम करेल पण तुम्ही एक स्वायत्त संस्था आहात, तुमचं कर्तव्य आहे की लोकशाहीमध्ये हा हक्क जो आहे तो त्या त्या स्थानिक कार्यकर्त्यांना देणं, पण ते सुद्धा दुर्दैवानं घडलेलं नाही.
मला असं वाटतं की राज्य निवडणूक आयोगाने जरा थोडंसं पुढाकार घेऊन याच्यात वेळोवेळी, पण आता झालं असं आहे की केंद्रीय निवडणूक आयोग जे आहे तेवढं राज्य निवडणूक आयोग सक्षम नाहीये, कारण ते राज्यातल्या कायद्याप्रमाणे त्यांना त्याच्याप्रमाणे काम करणं.
बरोबर आहे. पण शेवटी स्थानिक स्वराज्य संस्थांचा सगळा अधिकार जो आहे तो याच निवडणूक आयोगाकडे आहे.
हो, 73व्या 74व्या घटना दुरुस्तीनुसार नुसता अधिकारच नाही तर त्यांची संवैधानिक जबाबदारी आहे की वेळेत निवडणुका त्यांनी पार पाडणं.
पण पालोदकर साहेब, म्हणजे आता आपण जेव्हा बोलतोय देशामध्ये एकही दुसरं असं राज्य या घडीला नाहीये. म्हणजे सुरुवातीला या निवडणुका कोरोनामुळे थांबलेल्या आहेत असं वाटत होतं, कारण नवी मुंबई औरंगाबादपासून सुरुवात झालेली होती की ज्यांच्या निवडणुका त्यावेळी 2020 मध्ये फेब्रुवारीमध्ये अपेक्षित होत्या. मग नंतर महाविकास आघाडी सरकारच्या काळात तो ओबीसी आरक्षणाचा प्रश्न येतो, मग त्या मुद्द्यावरती आपली अडचण होईल म्हणून अध्यादेश काढले जातात वेगवेगळे. मग नंतर ओबीसी आरक्षणाचा मार्ग सुद्धा मोकळा होतो, पण त्याच दरम्यान नेमकं सरकार बदलतं आणि या सरकारला सुद्धा मग नवीन ते अध्यादेश काढतात. अर्थात आता लोकांना पण हे कळतं की या अध्यादेश म्हणजे जरी कायदेशीर दृष्ट्या असं वाटत असेल की पेच कोर्टात अडकलेला आहे, तरी शेवटी या गिमिक्स असतात. एखाद्या सरकारला त्यावेळी ती निवडणूक नको होती का, असे सुद्धा प्रश्न आहेत. तर हा जो सगळा इतिहास आहे, म्हणजे याच्या आधी असं देशात कधी घडलेलं होतं का की 5-5 वर्ष एखादी निवडणूक लोकल बॉडीची होत नाही एखाद्या राज्यात?
खरं सांगायचं तर या संदर्भात एक मला एक नवीन उदाहरण, कारण काय झालं की नुकतंच हा जो महाराष्ट्र हा पायोनियर स्टेट आहे.
हो.
73व्या आणि 74व्या घटने दुरुस्तीनंतर नागपूरच्या दरम्यान जे काही फ्लड्स आले होते बघा, पुराच्या परिस्थितीनुसार काही दिवस फक्त या निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या होत्या, पण इतर वेळी महाराष्ट्रात अशा निवडणुका पुढे कधीच गेल्या नाही. पण देशात इतर ठिकाणी मात्र परिस्थिती तशी गंभीर होती. बऱ्याच राज्यांमध्ये या निवडणुका ज्या आहेत तर त्या डिक्लेअर करण्याचे अधिकारच राज्य सरकारने स्वतःकडे ठेवलेले आहेत. त्यांचे अमेंडमेंटच अजून 73व्या आणि 74व्या घटना दुरुस्तीनुसार झाले नाही. नुकतंच असं झालं की आम्ही सगळ्या राज्यांकडनं RTI मध्ये इशाद म्हणून एक फाउंडेशन आहे, त्यांच्या मार्फत आम्ही RTI मध्ये मागितलं माहिती, बऱ्याच राज्यांमध्ये या गेल्या कोरोना त्याच्या आधी आणि नंतर असे प्रसंग आलेले आहेत की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या काही ना काही कारणास्तव ज्या आहेत त्या पुढे ढकलल्या जात आहेत. असे काही आहेत, पण महाराष्ट्राची स्थिती ही सगळ्यात गंभीर आहे. एवढी गंभीर स्थिती कुठल्याच राज्यात
भूतपूर्व. आता पुन्हा तोच प्रश्न की जर समजा 22 तारखेच्या सुनावणीमध्ये आता सगळंच झालेलं आहे, निकाल लागलेला आहे, एक सरकार आलेलं आहे, आता काही राजकीय दृष्ट्या काही अडचणी दिसत नाहीयेत. 22 तारखेचा मगाशी तुम्ही उल्लेख केलात की काय होऊ शकतं, पण एक पुढचा कार्यक्रम करण्यासाठीचा काळ जो आहे तो किती असू शकतो साधारण? म्हणजे लगेच मार्च एप्रिलमध्ये निवडणुका होतील की पुन्हा अजून काही लांबणीवरती पडतील?
नाही. आता त्यांनी जर टप्प्याटप्प्याने काही निवडणुका घेतल्या, म्हणजे साधारणतः जर सगळी मशिनरी त्यांनी जर एम्प्लॉय हे केली, साधारणतः काय होतं की किती जरी म्हटलं तरी प्रभाग रचना करणं, त्याचं नोटिफिकेशन, त्याच्यावरच्या सूचना व हरकती, त्यानंतर आरक्षण, त्यानंतर मग मतदार निहाय त्या वॉर्ड निहाय मतदार याद्या करणं आणि ऍक्च्युअल इलेक्शनचा प्रोग्राम, याला नाही म्हटलं तरी मिनिमम एक 3 महिन्यांचा कार्यक्रम हा कसाही कुठल्याही परिस्थितीत केलं तरी आपल्याला लागतोच. त्यामुळे जरी ठरवलं तरी फेज वाईज इलेक्शन घ्यायचं तर पहिल्या फेजमध्ये जर समजा त्यांनी ठरवलं की कुठल्या इलेक्शन आपण घ्यायच्या तर त्या मार्च एप्रिलमध्ये होऊ शकतात किंवा मे पर्यंत होऊ शकतात.
बरोबर. म्हणजे
पण त्यासाठी सगळी यंत्रणा हा एकदम सगळ्याच निवडणुका होतील असं मला वाटत नाही, कारण एवढी मशिनरी, एवढा सगळा स्टाफ अवेलेबल असणं, सगळ्याच गोष्टींचा त्याच्या
बरोबर. म्हणजे महानगरपालिका, त्याच्यानंतर नगरपालिका, त्याच्यानंतर जिल्हा परिषदा, त्याच्यानंतर पंचायत समित्या सगळ्याच आहेत. कदाचित त्याचे टप्पे केले जातील.
सगळंच.
राजकीय दृष्ट्या जे पहिल्यांदा प्रायोरिटी वाटते ते पण कदाचित पहिल्यांदा होऊ शकतं. किंवा जर आपण असं म्हटलं की महानगरपालिकांचे प्रश्न जास्त गंभीर आहेत, इतक्या वर्षांपासून तिथं प्रशासक आहेत, तर किमान लोकसंख्येच्या नुसार त्या पहिल्यांदा व्हायला पाहिजेत.
कारण महापालिका सगळ्यात आधी, महापालिका ज्या आहेत तर त्यांची संख्या जास्त आहे आणि त्या काही काही महापालिकांवर तर आता इलेक्शन होऊन 10 वर्ष झाले, म्हणजे 2015 मध्ये इलेक्शन झाले. नवी मुंबई आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, त्या महानगरपालिकांना तर आता इलेक्शन होऊन 10 वर्ष जवळपास झाले, म्हणजे 9 वर्ष.
हो, बरोबर. हम्म.
तर बहुतेक आता त्यांच्याप्रमाणे, म्हणजे आता त्याच्या बाबतीत मी हे करू शकत नाही, पण ज्याप्रमाणे हे स्टेप स्टेप वाईज जर घेतल्या तरच मग या इलेक्शन पटापट होतील असं मला वाटतं.
बरोबर. पुन्हा एकदा म्हणजे प्रभाग पद्धती हाच याच्यातला सगळ्यात अडचणीचा मुद्दा म्हणजे उरलेला आहे फक्त, आणि जुन्याच ह्याच्यानुसार जास्त कराव्या लागतील असं तुमचं मत आहे, म्हणजे जर तातडीने घ्यायचे असतील तर?
झालं असं आहे की राज्य निवडणूक आयोगाचं, म्हणजे आता याच्यामध्ये असं झालंय की जुलै 2020 ला 2022 ला ओबीसींचं राजकीय आरक्षण जे आहे तर त्याच्या संदर्भातला बांठिया आयोगाचा अहवाल सुप्रीम कोर्टासमोर आपल्याला आठवत असेल तो दिला आणि मग तो नंतर जुलै 2022 मध्ये तो सुप्रीम कोर्टाने मान्य केला. त्याच्यानंतर ओबीसींच्या राजकीय आरक्षणाचा जो आहे तो मार्ग सुकर झाला, मोकळा झाला.
आता त्याच्या आधीची जी प्रभाग रचना केलेली होती ती वाढीव सदस्य संख्येनुसार केलेली होती, म्हणजे तत्कालीन जी काही प्रभाग होते ते. आता जर सदस्यांची संख्या कमी केली तर प्रभागांची संख्या परत बदलेल आणि त्याप्रमाणे जर समजा निवडणुका घ्यायच्या असेल तर मग थोडासा वेळ त्याच्यामध्ये लागू शकतो, कारण ऑगस्टमध्ये सुप्रीम कोर्टाने स्टेटस को दिला होता. त्यामुळे एका महिन्याच्या आत राज्य निवडणूक आयोगाने सगळी नव्याने प्रभाग रचना करून ठेवली असेल असं मला वाटत नाही. कारण आपल्याला आठवत असेल जुलैमध्ये ओबीसींचं हे मान्य झालं आरक्षणाचं आणि त्यानंतर ऑगस्टमध्ये सुप्रीम कोर्टाने स्टेटस को दिला. म्हणजे एका महिन्याच्या कालावधीत नवीन जी काही सदस्य संख्या आहे त्याच्याप्रमाणे प्रभाग रचना आयोगाने करून ठेवली असेल असं वाटत नाही, कारण ते अवघड आहे तसं.
बरोबर. शेवटचा प्रश्न म्हणजे या केसच्या निमित्तानं, म्हणजे इतक्या वर्षांपासून रखडलेली ही निवडणूक आहे आणि महाराष्ट्रातले अगदी लाखो कार्यकर्ते, आपल्याला पण माहिती आहे की ज्या दिवशी तारीख असायची त्या दिवशी सुप्रीम कोर्टाकडे डोळे लावून असायचे. आता तो मार्ग जर मोकळा झालेला आहे तर त्यांना तुम्हाला नेमकं आता काय सांगायचंय? म्हणजे खरोखर या केसच्या निमित्तानं आता पुढची जी वाट आहे त्याच्याबद्दल थोडक्यात त्यांना काय सांगाल?
नाही, 22 तारखेला जर सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी झाली आणि सुप्रीम कोर्टाने जर स्टेटस को त्याच्यामध्ये व्हॅकेट केला आणि इलेक्शन घ्या असं जर सांगितलं तर मग प्रश्न फक्त एवढाच राहील की कुठल्या पद्धतीने निवडणुका घ्यायच्या. मग तो प्रश्न जो आहे तो राज्य निवडणूक आयोगावर असेल, मग त्यांनाच ते नोटिफिकेशन द्यायचं आहे, मग त्यांनाच ते ठरवायला. त्यांना जर वाटलं त्याच्यामध्ये अडचण आहे तर ते सुप्रीम कोर्टाकडे परत अर्ज करून काही मागणी करू शकतात. किंवा जर 22 तारखेच्या सुनावणीमध्ये सुप्रीम कोर्टाने जर स्पष्ट केलं किंवा कुठल्या पद्धतीने निवडणुका घ्या, तर मला वाटतं की मग सगळ्यांना निवडणुकीला सामोरं जावं लागेल, सगळ्यांना मग ती तयारी करावीच लागेल, कारण निवडणुका आता निश्चित होतील. कारण आता असं मला वाटतं की निवडणुका फार काळ थांबवता येणार नाही, कारण ऑलरेडी खूप उशीर झालेला आहे.
बरोबर. पालोदकर साहेब, खूप खूप धन्यवाद, तुम्ही आमच्याशी चर्चा केली आणि हा जो एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे त्याच्याबद्दलचे सगळे लीगल ॲस्पेक्ट जे आहेत ते तुमच्याशी बोलताना क्लिअर झाले. आशा आहे की महाराष्ट्रातल्या ज्या लाखो कार्यकर्त्यांचं या निवडणुकांकडे लक्ष लागलेलं आहे त्या लवकर पार पडतील आणि त्याची एक हालचाल जी आहे, एक संकेत जे आहेत ते आपण राजकीय क्षितिजावरती बघतोय. कारण एक सरकार स्थापन झाल्यानंतर थेट भाजपच्या शिबिरामध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांनी हे विधान केलेलं आहे, याचा अर्थ या निवडणुका लवकर होतील. आपण आशा करूयात की म्हणजे शेवटी कसं आहे की लोकशाहीमध्ये या निवडणुकांचं स्थान महत्त्वाचं आहे. जे आपण लोकशाहीचं विकेंद्रीकरण म्हणतो ते करण्यासाठी मुळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था आणलेल्या होत्या. पण जर 5-5 वर्ष त्याच्या निवडणुका वेगवेगळ्या कारणामुळे, म्हणजे आधीच्या सरकारनं पण काही अध्यादेश काढले, आत्ताच्या सरकारनं काही अध्यादेश काढले आणि त्याच्यामध्ये या निवडणुका इतका प्रदीर्घ काळ थांबणं हे काही चांगलं अजिबातच नाहीये. त्याचे काय तोटे असतात हे सगळे लोक तिथं अनुभवतायत ग्राउंडवरती. आपण आशा करूयात की 22 तारखेला काहीतरी चांगलं ऐकायला मिळेल आणि आपण पालोदकरांशी पुन्हा एकदा त्या निमित्तानं मग एक वेगळी चर्चा नक्कीच करू. खूप खूप धन्यवाद.
ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली? तुमच्या काही सूचना असतील, कमेंट्स असतील किंवा तुमच्या भागातली महानगरपालिकेची, जिल्हा परिषदेची निवडणूक तुम्हाला कधी अपेक्षित आहे, किती वर्षांपासून ती रखडलेली आहे, कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.